संत शिरोमणी सावता महाराज भक्त परिवार मेळाव्याचे चार ऑगस्ट रोजी आयोजन. संत सावता महाराज यांच्या अरण, तालुका माढा या जन्मभूमीत रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी संत शिरोमणी सावता महाराज भक्त परिवार आणि भक्त निवास वास्तुशिल्प भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ तर प्रमुख उपस्थिती गृहनिर्माण व इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे हे असणार आहेत. या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे काम विविध संघटनातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याकडून केले जात आहे. सातारा जिल्ह्यातील विविध महत्त्वपूर्ण गावांमधील लोकांची सदिच्छा भेट त्यांना कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा सांगितली जात आहे. लोणंद, खेड, सुखेड, पाडळी, अहिरे, म्हावशी, खंडाळा, पाडेगाव, माळेवाडी, शिंदेवाडी, तरडगाव, चिरमे वस्ती या ठिकाणी संजय करपे, अनिल कुदळे, सुनील रासकर व अजित जाधव आदींनी समाज बांधवांची सदिच्छा भेट घेत त्यांना निमंत्रण पत्रिका दिली. तसेच सर्वांना कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे विशेष आवाहन केले. यावेळी समाज बांधवांनी चांगला प्रतिसाद दिला. संत शिरोमणी सावता महाराज समाधी मंदिर, श्री क्षेत्र अरण येथे हा कार्यक्रम संपन्न होणार असून या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संत शिरोमणी सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्ट आणि संत शिरोमणी सावता महाराज भक्त परिवार यांच्या वतीने सुद्धा करण्यात आले आहे.